पकडला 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 मित्रांनो, पकडला. तो बघूया मित्रांनो, फायनली आपल्याला कोंबडा भेटलेला आहे. एवढी मला मी पडलो इथे, लागलं पण आहे खूप, पाय प्यायला बघा. आणि हा कोंबडा भेटलेला आपल्याला. आज याचा मस्त की भाजी बनवणार आहोत. तर आता मित्रांनो, आज मावशीकडे आपला दुसरा दिवस आहे. तर आज ना आपण आज कोंबडी मारणार मावशीची. तर इथे आता कोंबडे अगोदर सोडले सकाळी, तर आता ते कोंबडे आम्हाला भेटत नाही. तर आता आपण आहे ना धावून आणि मारून पकडणार आहोत, अरे खडे मारणार आहे त्यांना. तर तुम्ही व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे आणि गावची मजा ही वेगळी असते काम कोंबडी मारायची. तर तुम्ही बघा व्हिडिओ. तर चला. आणि असे जंगली कोंबडी नाही आपले घरामधले गावठी, एकदम प्युअर गावठी, ते काय लगेच हातामध्ये येणार ना. तर आता प्रयत्न चालू आहे. तर आता दादाना ट्रॅप बनवतो एक पकडण्यासाठी. तो बघूया, ट्रॅप बनवला दादानी. आता रस्सी त्याला बांधणार, रस्सी मारला की लगेच खेचला की त्याच्यामध्ये येणार तो. इथे काका पण रस्सी घेऊन आला. त्या रस्सीने आपल्याला खेचायचं त्याला. आता बघूया रस्सीमध्ये, हे बघा तिथून कोवा, हे बघा अशा प्रकारे अशी आपण ट्रॅप बनवला आहे. त्या ट्रॅपमध्ये जर कोंबडी आली ना तर डायरेक्ट अटकून जाईल. इथून गेला आपल्याला डायरेक्ट इथून खेचायचं आहे. हे बघा इथून खेचला की डायरेक्ट खाली पडणार तो. तर तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही बघत राहता. तर कोंबडी येते आणि आम्ही वाट बघतोय कधी येते कोंबडी. तर इथे बसूया आपण जरा वेळ, आणि आली ना तर जाऊन खेचा डायरेक्ट. तर ते खेचण्यासाठी आपण बनवलं असं, म्हणजे खेचलो की डायरेक्ट कोंबडी आहे ना तिथे त्याच्या आतमध्ये येईल. मित्रांनो, त्यांना आपल्याकडे ना कोंबडी आलेली आहे तेवढे ट्रॅपमध्ये चरतात बघू शकतो तुम्ही. तर आता दादा इथे आलेला आहे, तेव्हा हे चरतात बघू शकतो तुम्ही इकडे, त्या बोगद्याकडे चरतात आहे. आता तो आतमध्ये आल्यानंतरला आपण खेचणार आहोत ट्रॅप. आणि तो व्हाईटवाला कोंबडा आहे तो आपल्याला पाहिजे. त्या व्हाईटवाला कोंबड्यासोबत आपण हे करतोय. तर ते दादा वगैरे आहेत, आम्ही बसलोय वाट बघतोय त्यासाठी. खूप खूप शांतता पाहिजे मित्रांनो,
आणि जाणे तो टाकाय राहू दे नाही बस.
शांतता पाहिजे जरा मित्रांनो. खूप देरचं काम आहे. तो तिकडे येतोय, ते बघा तिकडे आहेत. तर आवाज अजिबात आला नाही पाहिजे, त्यामध्ये मी कमी आवाजामध्ये बोलतोय. तर बघा तो कोंबडा ना तो पाहिजे आपल्याला.
लांब चालक आहे.
खूप चालाक आहे.
हा.
मित्रांनो, आपल्याला प्लॅन कॅन्सल झाला आहे, तो आपल्यापच पडला तिकडे.
कसं बांधणं काय खबर.
बांधो बराबर खेतात ना तुम्ही.
वाट लागली मित्रांनो. आता तो
टोपलो तर उभो हे करे टोपलो लाकडी टोपलो तो
ट्रॅप आपल्याला कॅन्सल झाला मित्रांनो.
लाकडी बराबर बेरा तर लाकडी आहे, दोरी हरी होऊन का.
एकूच गाठ मारवायची ना आपल्याला, काय खाली खेचवायचं, टोपलोच पडणार पाहिजे.
आपला प्लॅन कॅन्सल झाला मित्रांनो.
टोपलो तर नाच्या जो करायचं असेल.
पण तो पाय तो आता जाऊ दे, आता बघूया आता काय करूया आता, नाही तर दगडाने मारायला लागेल आपल्याला मित्रांनो. आता परत प्रयत्न चालू आहे आपला पुन्हा. आता तो व्हाईटवाला नाही भेटत आहे, त्या लालवाला आता पकडणार आपण. त्या लालाला कोंबडा तर पकडणार आपण.
असं पसरो.
तर इथे मोठे वगैरे आहे ना, तयारी करतात जाला वगैरे. तर आता त्याला पकडणार आहे. आता
असं टेको
पकडला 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 मित्रांनो, पकडला.
आता धरो सांगायचं की यायला बरोबर नाही काय करायचं.
दादा पडला आमचा कोंबड्यामध्ये. काय हो मग सोडला तुम्ही?
यो बरोबर आहे, यो असं झालं बरोबर, यो मध्ये बरोबर.
अरे पाय लागला पायाला भावा, रगत निघला, रगत निघला. पकडायला गेलो लागला, पकडायला गेलो लागला.
या कोंबड्याच्या नादामध्ये ओमूला लागलाय तिकडे, ठेच लागलेलं आहे ना.
लाकडीला ठोकलास ना.
मित्रांनो, आपला कोंबडा हातातच सोडून गेला.
धरो सांगेल ना माहित धरतो ती यार.
म्हणजे मित्रांनो, आता कोंबडी पकडण्याचा प्रयत्न चालू आहे, तर पकडे आपण.
हा असं
तिथे आहे कोंबडा आणि दादा पण आहे इकडे.
चप्पल होणार तर चप्पलच काय.
तो बघा मित्रांनो, आता जालामध्ये अटकणार आहे.
अबोध हो अच्छा आहे दाटीनचे फिरणे दाटीनचे. अरे दाटीनचे त्याने झाडे दाटीनचे.
तो आहे दादू आहे.
दादू का फिरणे तो
अरे असं निघू देतो मग तर नाही जाणतो.
गोदात लागत.
मित्रांनो, एक कोंबडी भेटली मावशीला आपल्या, आणि हा दुसरा कोंबडा पकडायचा आपल्याला.
पुढे चला कर बाबू, पुढे जाणे.
हे पुढे जरा, पुढे पुढे.
लाटे या पुढे पुढे. तुझं धडको होतो ना कसं होतं होतं का तुझं.
वो अच्छा एक जन रहवा पड़ता.
इथे काकी पण मदत करते आम्हाला कोंबडी पकडण्यासाठी, पण कोंबडा काय भेटत नाही आम्हाला. हा या याव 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 या वाट्याशी होच. बघूच्या मित्रांनो, फायनली आपल्याला कोंबडा भेटलेला आहे. एवढी म्हणे मी पडलो इथे, लागलं पण आहे खूप, पाय प्यायला बघा. आणि हा कोंबडा भेटलेला आपल्याला. आज याचा मस्त की भाजी बनवणार आहोत. आणि माझ्या खूप लागलं आहे मित्रांनो.
आखी तरी मीच पकडला मित्रांनो. थोडाफार व्हिडिओ काढायला भेटला नाही, कारण हालत खराब झाली माझी कोंबड्याच्या मागे. बघू शकता झाडभरचा कोंबड्या पण आपल्याला जाम मेहनत केली आणि थकलं तर मी, पाय बी माझे मोडले सगळे. भविष्यात तुम्ही पाय लागले माझ्याकडे आणि खूप दुखतो पण आहे. आणि आय कुठे आला?
आता ये तिकडे मम्मीला देऊन कोंबडा.
हा चल आता आता आपण देऊया कोंबडा, मावशीला देऊया. कोंबड्याने माझाच कोंबडा केलाय चायला. मित्रांनो फुल लागलाय आणि नशिबात भेटला नसता आपल्याला हा. हा बघ ओरडताय, पल्ला तर परत भेटणार नाही आपल्याला. त्यामुळे त्याला स्टिक मग आपण पकडले आपण. आणि पायाला पण खूप काटे लागले मित्रांनो, पाय पण दुखतोय माझा. कशामुळे एवढी मेहनत केली आपण पकडण्याची. आणि आजची रेसिपी मावशी बनवणार आहे. आता याला मारूया आणि मस्त याचा आंबट बनवूया. गावठी कोंबडा आहे मित्रांनो, एवढी मेहनत लागते पकडायला. तर चला आता आपण देऊया.